हाय गाईज, मी आज बनवणार आहे बटाटा आणि हिरवी मटार यांची छान मस्त आणि चवदार भाजी. प्रथम आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घातलेले आहे. त्यानंतर आपण थोडंसं त्यामध्ये जिरे ॲड केलेले आहे. जिरं हे चांगल्या प्रकारे आपण परतून घेऊया. त्यानंतर आपण थोडंसं त्यामध्ये कढीपत्ता टाकूया, तो पण चांगला आपण परतून घेऊया मंद आचेवर. त्यानंतर टेस्टसाठी दोन हिरव्या मिरची पण आपण घातलेल्या आहेत, याच्यामुळे थोडंसं छान चव येते त्याला भाजीला. हे आपण चांगल्या प्रकारे एकदम एक परतून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करूया. मी आता टाकत आहे कांदा. कांदा हा चांग कांदा हा परतून घेऊया. थोडासा लालसर होईपर्यंत आम्ही आपण हा चांगला भाजून घेऊया कांदा थोडासा. बघा बघा गाईज, हा हा चांगल्या प्रकारे थोडासा भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करत आहे टोमॅ टोमॅटो. टोमॅटो पण चांगल्या प्रकारे आपण परतून घेऊया. आपण हा चांगल्या प्रकारे थोडंसं परतून घेतल्यामुळे टेस्ट आणखी त्याची ती भाजीची छान होत होईल. त्याच्यामध्ये आपण आता लसूण आणि अद्रकची पेस्ट आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे, ती पण छानपणे आपण परतून घेऊ. हे सारं मिश्रण एकजीव करून घेऊ. त्याच्यामुळे थोडंसं टॅ टोमॅटो मऊ झाला पाहिजे. म्हणजे एकेकांना टोमॅटो आवडत नाही ना भाजीमध्ये जास्त, त्याच्यामुळे आपण हा चांगल्यापणे भाजून घेऊया. त्यामध्ये मी घातलेले आहे थोडेसे आता चवीपुरतं मीठ घातलेले आहे, ते पण आपण चांगल्या प्रकारे हलवून परतून घेऊया. त्यामध्ये आपण थोडीशी हळद ॲड केलेली आहे. तुम्ही चवीप्रमाणे मिठाचा वापर आणि हळदीचा वापर पण करू शकता.
आपण हा आता आपला आमचा म्हणजे घाटी मसाला, आम्ही कोल्हापूरचे ना, त्याच्यामुळे आपण आम्ही नेहमी जेवणात घाटी मसालाच वापर करतो. त्याच्यामुळे आपण आमच्या घरगुती हा मसाला गावावरून मागवलेला आहे, त्याच्यामुळे हा ॲड करत आहे. तो पण चांगल्या प्रकारे भाजला पाहिजे ना मसाला, त्याच्यामुळे थोडंसं परतून घेऊया आपण. हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे, म्हणजे कांदा, टोमॅटो, तिखट मसाला. थोडंसं त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पाण्या पाणी घातल्यामुळं टोमॅटो कांदा याचं मिश्रण छान होतं. आणि मिक्सरमध्ये आपण कांदा टोमॅटो जसं प्युरी करून घेतो मिक्सरमध्ये, तसंच हे पण गॅसवर एकदम पाणी घातल्यामुळे एकदम मऊ होतं आणि त्याचं छान मस्त स्वा स्वाद येतो व त्याला तेल पण जास्त सुटतं. बघा आता तेल सुटलेलं आहे भाजीला. भाजीला चांगलं हलवून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपण आता पहिल्यांदा स्वच्छ केलेले बटाटे आणि मटार हे स्वच्छ धुवून पाण्यात घेतलेले होतेच मी अगोदर, ते त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे, टाकलेले आहे. ते चांगले एकजीव करूया, जास्त हलवूया, म्हणजे एकजीव ते मसाला त्याला मध्ये लागला पाहिजे. त्याच्यामुळे मिक्स करूया. ते आपण जास्त मिक्स केलेलं आहे बघा. मी आता थोडा वेळ मिक्स करत आहे. त्यानंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. ते मंद आचेवर ठेवलं पाहिजे, कारण हिरवे वाटाणे आणि बटाटा हा लवकर शिजतो, त्याच्यामुळे कमीच त्याच्याबरोबर थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. आता त्याच्यावर झाकण मी ठेवणार आहे. थोडंसं मंद आचेवर ठेवल्यामुळे लवकर भाजी शिजते पण आणि त्याला तेल पण जास्त सुटतं. आता माझी भाजी थोडीशी त्यातलं थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. आता थोडंसं पाणी शिल्लक आहे त्याच्यामध्ये थोडंसं, ते पण आपण एकदा मंद आचेवर ठेवल्यानंतर ते पण आटून जाईल आणि तेल त्याला भरपूर सुटतं, कारण मंद गॅसवर ठेवल्यामुळे तेल त्याला भरपूर सुटतं. एकेकांना मसाल्याचे पदार्थ जास्त आवडत नाहीत ना, त्याच्यामुळे सरळ साधी सोपी रेसिपी जी सर्व गृहिणींना करता येते. बघा मित्रांनो, ही आपली तयार झालेली आहे बटाटा मटार याची सोपी सरळ साधी रेसिपी. तुम्ही पटकन बनवू शकता आणि पटकन खाऊ शकता, अशी सोपी आणि सरळ. कशी वाटली माझी ही?